Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग अशी वाफळती डाळ खिचडी खायला खूप भन्नाट लागते आणि अतिशय कमी वेळेमध्ये होते. ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा आपल्याला सर्दी वगैरे जाणवते त्या दिवशी खायला हा भन्नाट पदार्थ मस्त असा लागतो. कारण जेव्हा आपल्याला सर्दी वगैरे होते, शिंका येतात आणि अंग दुखतं, त्यावेळेला आपल्याला स्वयंपाक करण्याची काय खाण्याची सुद्धा इच्छा नसते. अशा वेळेला हा एक उत्तम असा पर्याय आहे. वरून थोडंसं तूप टाकलं तर अतिशय भारी लागते, पण जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर कृपया वरून तूप टाकू नका. बिना तूप टाकताच ही खिचडी गरमागरम सर्व करा. तुमची सर्दी जी आहे ती पटकन जाईल किंवा दूर होईल आणि पचायला हलकी, करायला सोपी अशी ही मस्त अशी रेसिपी आहे. फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. सर्दी झाल्यास सोबतीला उकडलेलं जे अंड आहे तेही खाणं फायदेशीर ठरतं. सध्या खूप पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे सर्वांना, जवळजवळ सर्वांना सर्दीचा त्रास हा नक्की जाणवतो. त्यावेळेला आपल्याला खरंच एकदा तरी संध्याकाळच्या जेवणामध्ये वाफळती अशी खिचडी खायची आहे. थोडीशी ती पातळच असावी आणि गरमागरम सर्व करावी, म्हणजे आपली सर्दी अगदी दुसऱ्या दिवशी कुठल्या कुठे पळून जाईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी 3 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. साधारणपणे अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटीला थोडीशी कमी अशी तूर डाळ घेतलेली आहे. तेवढेच तांदूळही घेतले आहेत. सर्व चारही पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहेत आणि छान असे धुवून घ्यायचे आहेत. चारही पदार्थ मिळून एक वाटीभर एवढे हे झाले असतील, मोठी वाटी. आता हे चांगले 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. यामध्ये 2 वाट्या किंवा 1 वाटी पाणी घालून आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ही जी खिचडी मी बनवली आहे ती फक्त आणि फक्त 2 व्यक्तीसाठी बनवली आहे. तुम्हाला जर जास्त व्यक्तीसाठी बनवायची असेल तर डाळ आणि तांदळाचे जे प्रमाण आहे ते थोडंसं वाढवा. एका बाजूला मी कुकर लावला आहे आणि दुसऱ्या बाजूला लगेच अंडी उकडून घेतली आहेत. अंडी उकडून झाली की त्याचे साले काढून घ्यायचे आहेत. आता कुकर जो आहे तो छान 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. अंडी जी आहेत ती छान त्याची साल काढून घेतल्यानंतर मी गरम पाणी गॅसवरती करण्यासाठी ठेवलं आहे, जे आपल्याला या खिचडीमध्ये ॲड करायचं आहे. कुकरचं झाकण खोललं की लगेच आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आणि ही जी खिचडी आहे तिला छान असं घोटून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने कशानेही घोटून घेतलं तरीही चालतं. कुकरचे झाकण खोलल्याबरोबर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. कुकर जास्त थंड होऊ द्यायचा नाही. अगदी त्यामधली सगळी वाफ निघून गेली की लगेच आपल्याला कुकर खोलायचा आहे. त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त अशी खिचडी जी आहे ती थोडीशी घोटून घ्यायची आहे. आता आपल्याला याला हलकीशी फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये खूप जास्त असं साहित्य किंवा खूप जास्त असे मसाले वापरायचे नाही. अगदी बेसिक बेसिकच जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. तर एका पॅनमध्ये मी अर्धा कांदा कापून टाकला आहे, 2 चमचे तेल टाकलं आहे. शेजारी गॅसवरती खिचडी जी आहे ती परत आपण उकळायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम अतिशय लो करून ठेवलेली आहे. त्यानंतर आता या फोडणीमध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणामध्ये हवं आहे त्याप्रमाणे मिरची ॲड करा. ह्या हिरव्या मिरचीला मी मध्ये फक्त एक कट लावला आहे, बाकी काही केलं नाही. त्यानंतर 3 ते 4 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. लाल मिरच्या छान धुवून घ्यायच्या आहेत आणि मग यामध्ये ॲड करायच्या आहेत. आलं लसूण टाकलं आहे. आलं लसूण थोडंसं आपल्याला जास्तच टाकायचं आहे. सर्दीसाठी आलं आणि लसूण जरा गुणकारी ठरतं, म्हणून आपल्याला ते छान ठेचून टाकायचं आहे किंवा मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेलं असेल किंवा पेस्ट टाकली तरीही चालते. अर्धा कांदा घेतला होता म्हणून मी या ठिकाणी अर्धाच टोमॅटोही घेतला आहे. मस्त टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. असं वाटलं की टोमॅटो थोडासा कच्चा आहे तर त्यामध्ये मीठ टाकलं थोडंसं तरीही चालेल. वरून थोडंसं मीठ टाकलं की टोमॅटो जो आहे तो पटकन मऊसर असा होऊन जातो. आता फोडणी तयार आहे. हिला आपल्याला डायरेक्ट आता खिचडीमध्ये टाकायचं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे, त्याबद्दल सॉरी. फक्त मी फोडणी उचलली आणि कुकरमध्ये टाकून दिली आणि एकदा हलवून घेतलं, बस एवढीच प्रोसेस केली होती. पण मध्ये अचानक माझ्याकडून कॅमेरा बंद झाला, माझ्या लक्षातच आले नाही. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, हळद मीठ टाकलं आणि यामध्ये आपल्याला ही अंडी जी आहेत ते आता छानपैकी परतून घ्यायची आहेत. शेजारच्या गॅसवरती आता छान मस्त अशी खिचडी जी आहे ती घट्टसर अशी झालेली आहे. 2 मिनिट छान खिचडी मंद गॅसवरती ठेवली की ती मस्त अशी डाळ जास्त घातल्यामुळे घट्टसर अशी होते. आता अंडी परतण्याचं काम चालू आहे. मस्त अशी अंडी आपल्याला गरमागरम हलकीशी परतून घ्यायची आहेत, म्हणजे खायला खूप मस्त आणि भारी अशी वाटतात. तेलाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, माझ्याकडून तेल जरा जास्त झालं आहे. अंडी परतली की खायला वशाळ असा वास येत नाही, त्यामुळे शक्यतो अंडी ही परतूनच खाल्लेली ठीक राहतात. तर आता अंडी ही आपली परतून झालेली आहेत आणि मस्त आता गरमागरम खिचडी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे आणि खिचडी शक्यतो गरमागरमच खायची आहे. जेवढी आपण खिचडी गरमागरम सर्व करू तेवढे तिची मजा खायला खूप मस्त आणि भारी अशी येते. तर या ठिकाणी मी लगेचच खिचडी सर्व करत आहे. ज्यांना कोणाला सर्दी झाली आहे त्यांच्या प्लेटमध्ये फक्त तूप ॲड करायचं नाही, ज्यांना सर्दी नाही त्यांच्या प्लेटमध्ये हलकंसं तूप ॲड करायचं आहे आणि मस्त ही गरमागरम वाफळती खिचडी खाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे. खूप भारी आणि खूप मस्त असं वाटतं, खूप मजा येते खिचडी खायला. नक्की एकदा याप्रमाणे डाळ खिचडी तयार करून पहा. अगदी 5 मिनिटांमध्ये होते. हळद थोडीशी जास्त टाकायची आहे, सर्दीवर हळद ही खूप गुणकारी ठरते. चला तर मग मस्त अशी वाफळती खिचडी एन्जॉय करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय. एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.